केंद्र व राज्य सरकारकडून अशा काही योजना चालवल्या जातात ज्याची आपल्याला माहितीच नसते. योजनेच्या माध्यमातून जोडप्याला 2.5 लाख रुपये दिले जातात. याशिवाय तुम्ही हा फॉर्म जिल्हा दंडाधिकारी किंवा राज्य सरकारलाही पाठवू शकता. केंद्र व राज्य सरकारकडून अशा काही योजना चालवल्या जातात ज्याची आपल्याला माहितीच नसते. राज्यात महायुती सरकारनंही समाजातील प्रत्येक घटकाचा विचार करून वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. अनेक जण त्याचा फायदाही घेत आहेत. अशीच एक योजना आहे ज्याद्वारे लग्न केलेल्या जोडप्यांना थेट 2.5 लाख रुपये मिळतात. देशात समानतेचा अधिकार देणं आणि भेदभाव संपवणं यासाठी सरकारनं ही योजना सुरू केली आहे. म्हणजेच आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. या योजनेअंतर्गत केवळ आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देणेच नाही, तर नवविवाहित जोडप्यांना आर्थिक मदत करणे हाही उद्देश आहे. योजनेच्या माध्यमातून जोडप्याला 2.5 लाख रुपये दिले जातात. जर तुम्ही आंतरजातीय लग्नाचा विचार करत असाल तर तुम्ही या योजनेत स्वतःची नोंदणी करून योजनेचा लाभ घेऊ शकतात. लग्न करणाऱ्या जोडप्यांपैकी एक व्यक्ती दलित समाजातील असावी आणि दुसरी दलित समाजाबाहेर असावी. तसेच तुमचा विवाह नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. या संदर्भात जोडप्याकडे सर्व कागदपत्रे असल्यास या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दाम्पत्याला प्रथम त्याच्या भागातील आमदार किंवा खासदारांशी बोलून या योजनेसाठी फॉर्म मिळवावा लागेल. अर्जामध्ये संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला तुमची सर्व कागदपत्रे जोडावी लागतील आणि ती डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनला पाठवावी लागतील. याशिवाय तुम्ही हा फॉर्म जिल्हा दंडाधिकारी किंवा राज्य सरकारलाही पाठवू शकता. जर सर्व कागदपत्रे बरोबर असतील तर तुमची या योजनेत नोंदणी केली जाईल आणि शेवटी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल.